गोपनीय माहितीच्या आधारावर धुळे स्थानिक गुन्हे शाखेने अट्टल दुचाकी चोरट्याला अटक केली असून त्याच्या ताब्यातून चोरी केलेल्या नऊ दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. तर दोन दुचाकी चोरीबाबत नाशिकसह धुळ्यात गुन्हा दाखल असून उर्वरित सात दुचाकींबाबत चेचिस व इंजिन क्रमांकावरून मूळ मालकांना ओळख पटविण्याचे आवाहन यंत्रणेने केले आहे. अल्ताफ मुख्तार कुरेशी वय एकवीस वर्ष, राहणार दंडेवाला बाबा नगर, मोहाडी उपनगर, धुळे असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. तर आरोपीचा साथीदार हा पसार झाला आहे. धुळ्यातील संदीप अमृत चौधरी, राहणार प्रभातनगर, देवपूर, धुळे यांची दुचाकी क्रमांक एम एच बारा एफ क्यू एकवीस सत्तर ही पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी चोरी गेल्यानंतर देवपूर पोलिसात सदर दुचाकी चोरी झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा संशयित अल्ताफने केल्याची माहिती धुळे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाल्यानंतर त्यांनी पथकाला कारवाईचे निर्देश दिले. आरोपीला मोहाडी परिसरातील तिखी भागातून बेड्या ठोकल्यानंतर त्याने धुळ्यातून लांबवलेली दुचाकी काढून दिली. तसेच त्याने साथीदार खुशाल उर्फ मनोज अशोक मोकाळ, राहणार मोहाडी, जिल्हा धुळे याच्यासोबत चोऱ्या केल्याची कबुली देत चोरी केलेल्या तब्बल दोन लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या एकूण नऊ दुचाकी काढून दिल्या आहेत. धुळ्यातील देवपूर व इंदिरानगर नाशिक हद्दीतील दुचाकी चोरीचे गुन्हे हे उघड झाले आहेत. मात्र सात दुचाकींबाबत चेचिस व इंजिन क्रमांकावरून खातरजमा केली जात आहे. दरम्यान आरोपीचा साथीदार मोकाळ हा पसार असून त्याचाही शोध यंत्रणेकडून घेतला जात आहे. सदरची कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे गुन्हे शाखेचे वरिष्ठ निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, अमरजित मोरे, हवालदार मुकेश वाघ, शशिकांत देवरे, प्रशांत चौधरी, धर्मेंद्र मोहिते, सुशील शेंडे, महेंद्र सपकाळ, निलेश पोद्दार, राहुल गिरी, कमलेश सूर्यवंशी व हर्षल चौधरी यांच्या पथकाने केली आहे. दुचाकी मालकांनी चेचिस क्रमांक व इंजिन क्रमांकावरून योग्य ती कागदपत्रे दाखवून आपली दुचाकी देवपूर पोलीस ठाण्यातून ओळख पटवून घेऊन जाण्याचे आवाहन यंत्रणेने केले आहे. धुळे गुन्हे शाखेच्या वतीने करण्यात आलेल्या या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Dhule.
Yeah.